काल रात्री पोलीस स्टेशन लोहा येथे मुक्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली होती की नांदेडवरून काही लोक आपल्या गाडीमध्ये एस गाडीमध्ये अवैधपणे गुटक्याची वाहतूक करत आहेत आणि गुटक्यासोबतच जो सूर्यछाप जर्दा आहे तो सूर्यछाप जर्दा त्यांनी स्वतः कंपनीचा नसून डुप्लिकेट बनवलेला आहे आणि त्याच्यावरचं लेबलिंग त्याच्यामधला असलेला तंबाखू हा डुप्लिकेट पद्धतीने भरून तो विक्रीस नेत आहेत आणि त्याचा पुरवठा ता करत आहेत अशी माहिती मिळाल्यावरून काल त्या ठिकाणी सपोली चन्नासाहेब आणि त्यांच्यासोबत टीम यांनी नांदेड रोडवर जाऊन नाकाबंदी सुरू केली आणि जसंही आम्हाला ज्या क्रमांकाचं अपेक्षित होतं त्या क्रमांकाची गाडी आल्यानंतर त्या था, गाडीला थांबवलं आणि त्याची चेकिंग केली असता सदर गाडीमध्ये जवळपास पस्तीस टो पोते डुप्लिकेट म मा, मुद्यमाल सुरे छाप जर्दाचा जो डुप्लिकेट तंबाखू आहे तो मिळून आला आणि परत ट्रिपल ए आणि विमल आणि व्ही वन अशा विविध प्रकारचा गुटखा मिळू आला एकूण आणि एक गाडी मिळून आली त्याच्यामध्ये टाटा एस गाडी या टाटा एस गाडीमध्येच हा सर्व मुद्देमाल मिळून आला हा सर्व मुद्देमाल अवैध असल्यामुळे त्याच्यामध्ये बा भारतीय दंडविधान आणि कोटपा कायदा याप्रमाणे विविध कलमाने गुन्हे दाखल झालेले आहेत दोन आरोपीला अटक केलेला असून आता मान्य न्यायालयामध्ये सादर केलं जात आहे एकूण याच्यामध्ये एक पाच लाख पंचवीस हजार पाचशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी काल रात्री जप्त केलेला आहे